आधी शंकरा जगत्राणा. कुंजर वानराची कन्या अंजनी आणि तिचा विवाह केसरी वानराबरोबर झाला होता. ही पूर्वजन्मीची अप्सरा होती पुंजिक स्थला नावाची. केसरी नामे वानर त्याची, केसरी नामे वानर त्याची, रुद्रंजनी अंजनी सती बहु विश्रुत ते सज्जनी, सती बहु विश्रुत ते सज्जनी. नंदन वाया पवित्र कीर्ती, नंदन वाया पवित्र कीर्ती, वीर बलाढ्य जनी तपाते करिगिरीवरी निर्जनी, तपाते करिगिरीवरी निर्जनी.
कढीचे की आमटी आहे? वास तरी चांगला आला. ही काय कढीच्या रंगाची आमटी, आमटीच्या रंगाची कढी.
प्राणायामा करुणी षडिंद्रिय जय केसरी वल्लभा करी घरी हृदय उमा वल्लभा. नत करुणाकर शंकर बघुनी तिची तपस्या शुभा प्रगटुनी होय तिज पुढे उभा, प्रगटुनी होय तिज पुढे उभा, प्रगटुनी होय तिज पुढे उभा. श्रोते हो, आपले कथानायक हनुमंत यांच्या पिताश्रींचं नाव होतं केसरी वानर आणि सुग्रीवाच्या सैन्यात ते सेनापती होते. अत्यंत शूर होते. हो, त्याने वेदांचं अध्ययन केलेलं होतं. म्हणजेच बरेच जण समजतात तशी ती माकडं नव्हती, वानर नव्हती, तर ती वानर समाजाची सुशिक्षित सुसंस्कृत माणसं होती.
छान झाले, छान.
या केसरी वानराची पत्नी अंजनी अत्यंत पतिव्रता. महादेव प्रसन्न व्हावे यासाठी ती ऋष्यमूक पर्वतावर तपश्चर्या करत होती. एकच इच्छा होती, उत्तम पुत्र व्हावा. 7 सहस्र वर्षे पर्यंत
कसली आमटी आहे? कसली आमटी?
मौन धरोनी शुचिष्मंत आराधिला उमाकांत प्रसन्न झाला तपांती.
नाही.
आणि तपश्चरण करता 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 7 सहस्र वर्ष लोटली आणि प्रत्यक्ष महादेव तिच्या पुढे प्रगट झाले. म्हणाले, वरम ब्रूही, तुला काय हवं असेल ते मागून घे. अंजनी मातेने काय मागावं हो? सद्गुणशाली अक्षय दृढ तनु सुत दे मला महादेवा. सद्गुणशाली अक्षय दृढ तनु सुत दे मला महादेवा. रघुकुल मंडन सीतापतीची
त्याला आंबे वाटले काय?
जरासा आंबट असतो, आंबा काढला.
त्याला घडो सदा सेवा.
दुसरा जरासा आंबट नसतं
आंबट तर नको, मी त्यात विचारतो ना आंबे तिकडे का.
भगवान शंकर महादेव म्हणाले, परिया भूधर शिखरी कर पसरुनी अंजनी रहा स्वस्थ.
आंब्याची काका ते आंबटपणासाठी लिंबू चांगला टाकला. काला जरासा आंब्याची चव केलेली नाही.
अच्छा, होय.
देईल आणून हस्ती लोक प्राणेश पिंड तो ख स्थ. ख म्हणजे आकाश.
एवढा वेळ बरं वाटतं की नाही?
आकाशात विहार करणारा तो वायुदेव तुझ्या हातात प्रसाद आणून देईल.
काय चाललं मी बोललं तर?
अंजनी, तू या पर्वत शिखरावर तप करीत राहा.
काही नाही झाला.
हात वर करून ओंजळ उघडी ठेव आणि प्रत्यक्ष वायुदेव तुझ्या ओंजळीत प्रसाद आणून देईल. सुटेल अद्भुत प्रभंजन, सुटेल अद्भुत प्रभंजन, साक्षात लोक प्राणेश जाण, तो देईल प्रसाद आणून, तो तू भक्षे अविलंबे.
2 मिनिटांनी 20 मिनिटे.
आणि याच दरम्यान अयोध्येत
बस.
काय
राजा दशरथाचा पुत्र कामेष्टी यज्ञ सुरू होता.
काही मोबाईल आवडता, मोबाईल नंतर घेतो.
राजा दशरथ आहुती देत आहेत आणि आचार्य मंत्र म्हणत आहेत.
20 मिनिटांनी.
2 वाजून गेले.
राजाचा भक्तिभाव पाहिला आणि साक्षात तेजस्वी असे अग्निनारायण प्रगट झाले.
तुम्हाला उसळ वाढायची आहे.
त्यांच्या हातात पायस प्रसादानं युक्त अशी सुवर्ण थाली होती. यज्ञ पुरुषाने सांगितलं, हा प्रसाद तुझ्या तीनही राण्यांना दे, राजा प्रत्यक्ष भगवंत तुझ्या उदरी जन्म घेणार आहे.
रात्रीचे.
त्या राजूला आणखीन भाऊ आहेत की?
नाही, एकटा मंगलनी सोडून
दशरथ राजानं त्या प्रसादाचे 3 भाग
मग
जेवणार
केले.
मंगळूरला कोण आहे?
कधी?
एक भाग दिला कौशल्येला, दुसरा सुमित्रेला दिला आणि
मुलगा आहे त्याचा.
राजूचा
तिसरा भाग घेऊन राजा
20 मिनिटांनी.
ते किती मोठी आहे?
कैकेयी जवळ आला.
ते दोघे जण आहेत.
पण ती अत्यंत क्रुद्ध झाली.
मी 10 मिनिटांनी.
राजूला तुझे दोघे, अशोकला मंगलनी राजू दोघे.
महिला मला पहिला भाग दिला नाही, आता मी हा उरलेला भाग स्वीकारणार नाही, हा माझा अपमान आहे, हा प्रसाद मला नको.
थोडा आहे
का?
श्रोते हो, फलम मूलं तथा तीर्थम प्रसादो राघवस्य च
रात्री 4 जायचे आहे.
अरे
शीघ्रमेवानुसेवेत विलंबः कार्यनाशकः.
तीन 15
विलंबः कार्यनाशकः.
तीन
प्रसादाचा कधीही अव्हेर करू नये, कार्यनाश होतो. आणि तेवढ्यात काय झालं हो, व्हायचं तेच झालं.
रात्री बोलते.
रुसली कैकई सुंदरी तव अकस्मात एक घारी, पिंड झडपोनी धडकली जायांबरी तत्काळ.
पण तू सुपर फास्ट आहे म्हणून जादा होतो.
आकाशात उंचावरून फिरणारी एक घार अकस्मात खाली आली. कैकईनं नाकार दिला पायस प्रसाद, या घारीनं शिताफीनं पळवला आणि गेली अंतराळात निघून. कोण बरं होती ही घार आणि तिने हा प्रसाद का बरं पळवला? काय झालं?
आम्ही उद्या 15 दिवस
जन्मांतरी सुवर्चा स्वर्वेश्या नाचता विधिद्वारी चुकली
हा.
पांढरे म्हणजे
म्हणून तिजला शापुनी करी तत्क्षणीच तो घारी.
हा.
जेव्हा कैकई पासुनी पायस
पांढरे म्हणजे
हा.
अंजनी करात देशील, तेव्हा शाप विमुक्ता
काय करणार पांढरे
त्यांचं घर आहे तात्यांना म्हणलं जातो.
होऊनी तू मत्समीप येशील.
पंप पांडुरंग म्हणजे भाव आहे.
हा.
ही घार म्हणजे पूर्वजन्मीची अप्सरा होती सुवर्च नावाची,
पण त्या मठात जेवायची सोय आहे.
हा.
आणि ती नृत्य करताना चुकली आणि इंद्रानं तिला शाप दिला. आ स्वर्च अप्सरा शाप पावली, स्वर्च अप्सरा,
जे भुवा लागतात कशाला तुम्ही करता मोठं काय.
हा.
स्वर्च अप्सरा शाप पावली, घार होऊनी टपत बैसली, घार होऊनी टपत बैसली. कैकई विभाग त्वरित झडपुनी, कैकई विभाग त्वरित झडपुनी, गगन मार्गिते गेली घेऊनी, गगन मार्गिते गेली घेऊनी. ही घार म्हणजे सुद्धा पूर्वजन्मीची अप्सरा होती, तिचं नाव होतं सुवर्चा. ती नृत्य करताना चुकली आणि इंद्रानं तिला शाप दिला, तू घार होऊन पृथ्वी तलावर राहशील. अप्सरेनं क्षमा याचना केली. तेव्हा इंद्रानं उशाप दिला, अंजनीच्या हातात ज्या क्षणी तू कैकईच्या हातातला प्रसाद आणून देशील त्याच क्षणी तू शापमुक्त होशील.
अप्सरेनं म्हणजे घारीनं प्रसाद पळवला आणि काय विचारता हो, प्रचंड वारा सुटला. वायुदेवानं तो प्रसाद घारीच्या हातातून उडवून लावला आणि तो सरळ नेमका अंजनीच्या ओंजळीत जाऊन पडला. आणि महाराज यथाकाली त्या प्रसाद भक्षणाचा सुपरिणाम म्हणून चैत्री मास सीते पक्षे पौर्णमास्यां शनैश्चरे अंजन्यां वायुतो जातः परमात्मा स्वयं
पण तिथे देवधुनीच्या लांब आहेत का?
एक आहे जवळ.
आहे ना.
हो.
हरः. ओ मारुती जन्माला आला. अमर कुसुम घन वर्षती तननन करीती समस्त गंधर्व सर्वत्राना झाले, सर्वत्राना
एक जवळ असला तरी दुसरा बंगलोरला तो इकडच्या काल किती झाला असता तो एक जवळ आहे. इथे अजून सगळ्यांना मिळालं.
हा, ते येईल, पण एक आहे ना दवाखाना तिथं आहे.
झाले आनंदाचे ते महापर्व.
आहे. त्याचा मुलगा आहे की नाही हा प्रश्न नाही.
रामा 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 हरे हरे रामा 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 सीतापते
त्यांना सारख्या किती हनुमान व्यवस्थित आहे काळजी आहे तुझी
हो.
रामा.
प्रत्येकाला पैसे ठेवण्याची करण्याची मुलगी आहे.
सियावर रामचंद्र की जय, बजरंग बली की जय. श्रोते हो, हनुमान जन्म वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी साजरा करतात. काही ठिकाणी चैत्र शुद्ध एकादशी पण आहे, काही ठिकाणी चैत्र शुद्ध पौर्णिमा आहे, तर काही ठिकाणी आश्विन कृष्ण चतुर्दशी, अशा वेगवेगळ्या दिवशी हनुमान जयंती साजरी करतात अशी नोंद आहे. हो, मारुतीने जन्माला आल्या आल्या मातेला विचारलं, आई मला अतिशय भूक लागली आहे, काहीतरी खायला दे. ती म्हणाली, चांगली चांगली पिकलेली गोड अशी लाल लाल फळं खा. हनुमंतानं इकडे तिकडे बघितलं आणि पूर्व क्षितिजावर सूर्यबिंब वर येत होतं आणि मारुतीला वाटलं हे लाल भडक फळ गोड असावं. मारुतीनं ते फळ खाण्यासाठी आणि उगवत्या सूर्यावर झेप घेतली. हो, गगनात लक्ष गावे, गगनात लक्ष गावे, केले उड्डाण जनन समयास. गगनात लक्ष गावे, केले उड्डाण जनन समयास. आणि उपमा काय वदावी, उपमा काय वदावी, या ब्रह्मांडात जनन समयास. रामा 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 सीतापते रामा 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 रघुत्तमा रामा.
श्रोते हो, not failure, low aim is crime. मारुतीनं उडी मारली ती सूर्यावर. बघता बघता सूर्यापर्यंत पोहोचला. यशः कर्तुं स्ववीर्येण क्षुधया भृशमर्दितः अर्धोदितं विवस्वतं जपा पुष्प समप्रभम. जास्वंदीच्या फुलासारखं नुकतंच उगवत असलेलं लाल लाल सूर्यबिंब बघितलं, घेतली उडी आणि गरुडापेक्षा मनापेक्षा वेगानं हनुमंत सूर्यापर्यंत जाऊन पोहोचला, धडकला सुद्धा.
सकाळी झोपली मोठी चांगली.
नाप्येवं वेगवान वायुर गरुडो न मनस्तथा यथायं वायुपुत्रेण क्रमतेंबरमुत्तमम्. हनुमंतानं सूर्यबिंब हाती घेतलं, ते तो खाण्यासाठी तोंडात घालणार, तोच राहू आडवा आला. आपल्या भुकेच्या आड राहू आलेला बघितला आणि हनुमंतानं राहूच्या वक्षस्थळावर असे ठोसे मारले, नवजात बालकानं मारले ठोसे, की राहू रक्त ओकायलाच लागला. एखादा पर्वत अंगावर कोसळावा तसा जबरदस्त मुष्टीप्रहार नवजात अर्भकानं चालवला. जैसा पर्वत पडे अकस्मात तैसा राहू सीधे मुष्टिघात, ग्रहपूजा यथा सांग देथ वायुसुते मांडिली. राहू गडबडा गडबडा लोळायलाच लागला हो, आणि त्याचा कैवार घेऊन आता देवेंद्र सरसावला. इंद्रानं मारुतीवर वज्र प्रहार केला. ते एवढंच नवजात अर्भक मूर्छितच पडलं आणि मारुती मूर्छित पडला आणि वायुदेवाचा क्रोध अनावर झाला. हनुमंत घेऊनी पुढे वायु स्फुंद स्फुंदोनी रडे, तान्हे बाळ हे बापुडे इंद्रे महामुढे मारिले. माझा निमाल्या हनुमंत. वायूने सांगितलं, इंद्रादी देवांचा मी घात करीन एका निमेषात, वायू प्राणांत शोभला. वायूनं काय केलं, आपलं चलन वलनच थांबवलं. सर्वांचे श्वास बंद पडले, सर्वांची पोटं फुगली. पण ब्रह्मदेवानी समजूत घातली, वायुदेवा पूर्ण पिंडाचा हनुमंत यास स्वप्नीही नाही मृत्यू. पूर्ण पिंडाचा हनुमंत यास स्वप्नी सुद्धा नाही मृत्यू. अरे वायुदेवा, ब्रह्मकल्पपर्यंत चिरंजीव पुत्र तुझा यमदेवानं हनुमंताला वरदान दिलं, याला कालदंडाचं भय राहणार नाही. विश्वकर्म्यानं मारुतीला कमळांची दिव्य माळ दिली. ब्रह्मदेव म्हणाला, तू अजेय होशील, कोणतंही रूप तुला घेता येईल. आणि सूर्यानं काय केलं, आपल्या तेजाची 100वी कला मारुतीला दिली. अमित्राणाम भयकरो मित्राणाम भयंकरः अजेयो भविता पुत्रः तव मारुत मारुती. अशा तऱ्हेनं सगळ्या देवाने दिलेल्या वरामुळे सर्व शक्तिमान बनलेल्या हनुमंतानं अवघ आयुष्य रामसेवेसाठी व्यतीत केलं.
मुक्तू बाळा, आंघोळ आटप सोन्या, येवा ये.
श्रीरामसेवा करून हनुमंत चिरंजीव झाले. श्रीरामसेवेतच जीवनाचं सार्थक आहे हे हनुमंतांनी जाणलं. आणि श्रोते हो, समर्थ रामदास स्वामी पूर्व पद्यात हेच सांगत आहेत, सतत श्रीराम नाम स्मरण करा आणि भवसागरातून सुखरूप तरून जा. मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ती तुवा हानी केली, जनी आपुली ते तुवा हानी केली, मनाजे घडी राघवे वीण गेली. रघुनायका वीण तो क्षीण आहे, रघुनायका वीण आ रघुनायका वीण तो क्षीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाये, जनी दक्ष तो लक्ष लावून पाये, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली, जनी आपुली ते तुवा हानी केली, मनाजे घडी राघवे वीण गेली, मनाजे घडी मनाजे घडी मनाजे घडी राघवे वीण गेली. श्रोते हो, मारुतीरायांची एक अतिशय सुंदर आरती म्हणून आजच्या या सुखसंवादाचा समारोप करूया.
जय जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंता. जय जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंता. जय जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंता. नामस्मरणे दासा, नामस्मरणे दासा, होसी जय दासा दासा दासा. जय जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंता. जय जय जी. उचलिलासी द्रोणाचल लंघिलेस जलधी जल. उचलिलासी द्रोणाचल घेऊन या वानर दळ मर्दिलेस राक्षस कुळ. घेऊन या वानर दळ मर्दिलेस राक्षस कुळ. दशकंठा हातुनिया सोडविली सीता. दशकंठा हातुनिया सोडविली सीता.
अगो केस बीस पुसायचं नाहीये. टावेल नेला नव्हतास काय आज?
जय जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंता.
तो टावेल घे रे. अरे घे.
रामदूत हे महान, जितेंद्रिय बुद्धिमान.
ये.
रामदूत हे महान.
अगं टावेल नेला नव्हतास काय? नशीब का तू? मग तो काय झाला?
रामदूत हे महान, रामदूत हे महान, रामदूत हे महान, जितेंद्रिय बुद्धिमान.
तोंडात जरा खड घे तिकडे कशी तरी तिकडे काचेतनं नाक सगळं दिसतं घरात.
अतुल तेज अंजनेय, तूच पूज्य तूच ध्येय.
माझं तोंड ऐकते दिसत नाही.
अतुल तेज अंजनेय, तूच पूज्य तूच ध्येय.
पुस. अरे तो केस पुसते. पाय बी पुस मुक्ती.
सर्व सौख्य लाभ होय तुझसी पूजिता.
ती पाय बी पुस.
सर्व सौख्य लाभ होय तुझसी पूजिता. जय जय जी कपिवर श्री हनुमंता. जय जय जी बजरंग कपिवर श्री हनुमंता. नामस्मरणे दासा, नामस्मरणे दासा, होसी जय दासा दासा दासा. जय जय जी बजरंग, जय जय जी बजरंग बजरंग बजरंग. धर्माच्या करिता आम्हास जगती रामा निधाडियले.
ये रे मुक्ती. केस पुसते म्हटलं ये.
ऐसे जाणून राम भक्ती करिता ऐश्वर्य हे
झाकून टाकते जरा अशी घाल.
आता धर्मसख्या तुझ्या पुढती हा नम्रत्वतेने असे इच्छा हो जशी मानसी करीतसे हा देह तुझा असे.
माझ्या
सियावर रामचंद्र की जय, बजरंग बली की जय.
मस्त आंघोळ सगळं होतं. माझ्या बाबा मी घरी पण नाही बाबा, मी करते.
मी नाही करत मस्ती.
किती मला लहान आहे की नाही, म्हणून मी लहान आहे की नाही म्हणून.
मी कधी केली मस्ती?